नंदा घरी बाळ झालं चल ग गडे पाहू दे. नंदा घरी बाळ झालं चल ग गडे पाहू दे. गोकुळीचा देव मला कृष्ण सखा पाहू दे. गोकुळीचा देव मला कृष्ण सखा पाहू दे. बाळरूप कोवळ रंगान सावळ, कुरळे ग केस कसे ते जान आगळ. कुरळे ग केस कसे ते जान आगळ. लाडक्या या राजसाची दृष्ट मला काढू दे. लाडक्या या राजसाची दृष्ट मला काढू दे. गोकुळीचा देव मला कृष्ण सखा पाहू दे. गोकुळीचा देव मला कृष्ण सखा पाहू दे. उभारल्या गुढ्यादारी तोरण बांधली, सारवली घरे सारी रंगावली रेखिली. सारवली घरे सारी रंगावली रेखिली. उधळू दे मंदिरी दीपमाळ लावू दे. उधळू दे मंदिरी दीपमाळ लावू दे. गोकुळीचा देव मला कृष्ण सखा पाहू दे. गोकुळीचा देव मला कृष्ण सखा पाहू दे. बांधियले झोके कसे डौलान हालती. बांधियले झोके कसे डौलान हालती. वाऱ्यावरी पान फुले खेळत डोलती. वाऱ्यावरी पान फुले खेळत डोलती. झोक्यावरी बैसुनिया तारकांशी बोलू दे. झोक्यावरी बैसुनिया तारकांशी बोलू दे. गोकुळीचा देव मला कृष्ण सखा पाहू दे. गोकुळीचा देव मला कृष्ण सखा पाहू दे. धरुनिया फेर आता झिम्म्यास टाळी द्या. धरुनिया फेर आता झिम्म्यास टाळी द्या. झडकरी जोडी आता फुगडी घालूया. झडकरी जोडी आता फुगडी घालूया. फुगडीच्या तालावर गीत मला गाऊ दे. फुगडीच्या तालावर गीत मला गाऊ दे. गोकुळीचा देव मला कृष्ण सखा पाहू दे. गोकुळीचा देव मला कृष्ण सखा पाहू दे. नंदा घरी बाळ झालं चल ग गडे पाहू दे. नंदा घरी बाळ झालं चल ग गडे पाहू दे. गोकुळीचा देव मला कृष्ण सखा पाहू दे. गोकुळीचा देव मला कृष्ण सखा पाहू दे. दूर झाले मेघ सारे चंद्र जरा हासला, दूर झाले मेघ सारे. चंद्र जरा हासला, तारकांच्या कानात सांगाया लागला. तारकांच्या कानात सांगाया लागला. अवतार भूमीवरी कीर्तिवंत होऊ दे. अवतार भूमीवरी कीर्तिवंत होऊ दे. गोकुळीचा देव मला कृष्ण सखा पाहू दे. गोकुळीचा देव मला कृष्ण सखा पाहू दे. गोविंद बोलो हरी गोपाल बोलो. गोविंद बोलो हरी गोपाल बोलो. गोविंद बोलो गोपाल बोलो. गोविंद बोलो गोपाल बोलो. गोविंद बोलो हरी गोपाल बोलो. गोपाल कृष्ण भगवान की जय.